नमस्कार, VGL कुकिंगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण बघणार आहोत गव्हाच्या पिठाची पोळी. गव्हाच्या पिठाची पोळी बनवण्याकरता आपण हे एक बाऊल पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. त्याच्याकरता थोडंसं चवीपुरतं मीठ आणि तेवढाच बाऊल भरून आपण पाणी घेतलेलं आहे. तर आता आपण गव्हाचं पीठ भिजवणार आहोत. गव्हाची पोळी करण्याकरता बऱ्याच ठिकाणी आधी तेल घालून मीठ घालून अशा पद्धतीने पीठ भिजवलं जातं, पण गरज नाही या गोष्टीची. साध्या पाण्यामध्ये पीठ भिजवून आपण छान मऊसूत पोळी करू शकतो. फक्त पीठ भिजवून झाल्यावर गोळा आपल्याला हाताला चिकट लागू नये म्हणून थोडं तेल घालणं आवश्यक आहे. आणि कधीही पाणी एकदम घालायचं नाही, अंदाज घेत घेत पाणी घालायचं. तर हे अशा पद्धतीने आपण पीठ भिजवतो आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण पीठ मळलेलं आहे. आता ह्याला आपण थोडंसं तेलाचा एक चमचा तेल असं म्हणूया आपण, चहाचा बारका, त्यातून आपण हे पीठ सारखं करून घेणार आहोत. आणि परात सगळी त्याच्यामुळे स्वच्छ होते, आजूबाजूला पीठ चिकटत नाही. तर ह्या गोष्टीकरता तेल घालायचं आणि हे पीठ मळून 10 मिनटं बाजूला ठेवायचं झाकून. आपण बघू शकता की या पीठ भिजवण्यासाठी ज्या बाऊलने आपण पीठ घेतलं होतं त्याच बाऊलमधून अर्धा बाऊल पाणी आपल्याला पीठ भिजवण्याकरता लागलेलं आहे. तेव्हा असं प्रमाण घ्या की एक वाटी पीठ तर अर्धा वाटी पाणी त्याला लागणार.
चला आपण बघूया. आपण 10 मिनटं पीठ ठेवलं होतं झाकून, ते पीठ आता व्यवस्थित गोळा त्याचा तयार झालेला आहे. आणि हे बघा, सबंध परात स्वच्छ, थोडंसं तेल वरून लावल्यामुळे. आता ह्याचे आपण गोळे करूया. ह्या साहित्यामध्ये जर मध्यम आकाराच्या पोळ्या केल्या तर 10 आणि मोठ्या केल्या तर 8 पोळ्या होऊ शकतात. तर आता आपण पोळ्या कशा करायच्या बघूया. साधारण या आकाराचे गोळे आपण बनवतोय. पोळ्या करताना नेहमी एक डबा पिठासाठी करावा की ज्याच्यामुळे पीठ खराब होत नाही आणि जे पीठ आपण लाटताना वापरणार ते पुन्हा पिठाच्या डब्यामध्ये टाकायचं नाही, जेणेकरून आपलं पीठ खराब होईल. म्हणून पिठासाठी, ह्या पोळी लाटण्याच्या पिठासाठी एक वेगळा डबा तयार करावा. तसंच तेलसुद्धा डायरेक्ट वापराच्या भांड्यातून घेऊ नये, तर पोळीला लावण्याकरता किंवा पोळीसाठी वापरण्याकरता एक छोटा डबा त्याच्यासाठी तयार करावा. चला आपण पोळी लाटायची आहे. आता ही जी पोळी आपण लाटणार आहोत ती डायरेक्ट आपण पोळी लाटणार आहोत. पीठ सगळीकडे सारखं करून घ्यायचं आणि ही पोळी लाटून झाली. आता आपण ही तव्यावर टाकूया. तव्यावर पोळी टाकताना गॅस आपला बारीक पाहिजे, म्हणजे पोळी तव्याला चिकटत नाही. थोडंसं अर्धा सेकंद थांबून पोळी उलटवायची आहे, म्हणजे पोळी मोकळी राहते आणि तव्याला चिकटत नाही. आणि आता गॅस थोडासा मोठा करायचा आहे आणि ही जी बाजू आहे तव्यावर टाकलेली ती पूर्णपणे शेकून घ्यायची आहे. आपण बघू शकतो. आणि ती पूर्ण शेकण्याकरता थोडंसं एक फडकं हाताशी ठेवावं आणि ते वेगळंच ठेवावं. पोळीच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कुठल्याही गोष्टीला वापर त्याचा करायचा नाही. आता बघा, ही पोळी दुसऱ्या तव्याच्या बाजूला जी जी बाजू होती ती पूर्ण शेकून निघाली आहे आणि पोळी पूर्ण आता मोकळी होऊन आतमध्ये छान फुगते आहे. बघा, हिला आपण घडी घातलेली नाही पोळीला, नुसती आपण पोळीचा गोळा घेऊन डायरेक्ट लाटलेली पोळी आहे. तुम्ही बघू शकता ही कशी पूर्ण फुगलेली आहे. बस, पोळी आपली झाली. आपण घडीची पोळी बघूया. घडीची पोळी म्हणजे त्याला मध्ये तेल लावून एक घडी घालायची आहे आणि लाटायची आहे. ही अशा पद्धतीने घडी घालायची आणि आपण पुन्हा पिठामध्ये बुडवून ती लाटायची आहे. पीठ जर एका बाजूला जास्त लागलं असेल तर ते थोडंसं सारखं करून घ्यायचं हाताने, म्हणजे अशी पोळी पिठूळ लागत नाही किंवा एकाच बाजूला पीठ असं जमलेलं दिसत नाही आणि पोळी चांगली होते, सारखी लाटली जाते. आणि नेहमी कडेने पोळी वाढवायची, लाटताना मधून लाटायची नाही. हे बघा, आणि आता कुठे जाड अशी वाटली तर तेवढंच लाटणं फिरवायचं. हे बघा, झाली आपली पोळी तयार. आता आपण ही तव्यावर टाकूया. आपण ही पोळी पलटूया आणि ही सरकवायची आहे पोळी, म्हणजे पोळी मोकळी आणि चांगली फुलते. तिला सगळ्या बाजूनी सारखं शेकलं की ती भाजली पण जाते आणि छान मोकळी फुलते. ही बघा, एक बाजू त्याची भाजून झाली आहे.
दोन्ही बाजूनी पोळी आता व्यवस्थित भाजली गेली आहे. आपण बघू शकता इकडे पण थोडीशी जरा मंद वाटते तर ती पण बाजू शेकून घेऊया. आणि कुठेही पोळी कच्ची राहण्याचा प्रश्न येत नाही. पोळी झाली, काढूया आपण. ह्या अशा प्रकारे छान आपल्या पोळ्या झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. घडीच्या पोळी लाटा किंवा साधी पोळी लाटा, पण ती भाजण्यामध्ये एक तत्व आहे, ते म्हणजे आपण पोळी टाकल्या टाकल्या एकतर बारीक गॅस असला पाहिजे, आपला तवा खूप तापलेला नसला पाहिजे आणि त्या तव्यावरून ती लगेच उलटवून अर्ध्या सेकंदानी दुसरी बाजू त्याची शेकायला टाकायची आहे. त्यामुळे पोळी जर चिकटली नाही तव्याला तर ती फुलण्यासाठी चांगली मदत होते. हा त्यातला भाजण्यामधला मुख्य मुद्दा आहे. प्रत्येकाने ही पोळी लाटायला शिकली पाहिजे, मुलांनी अथवा मुलींनी, त्याचा जरूर त्यांना आयुष्यामध्ये फायदा होईल. या आपल्या पोळ्या तयार झालेल्या आहेत, पण पोळ्या तयार झाल्या झाल्या डब्यामध्ये भरायच्या नाहीत, तर त्याच्यासाठी एक पातळ असं कॉटनचं फडकं घेऊन त्याच्यामध्ये ह्या पोळ्या आधी थोड्याशा त्याची वाफ जाण्यासाठी मोकळ्या करून ठेवायच्या आहेत. ह्या बघा, ह्या अशा पद्धतीने. आणि 1-2 मिनिटांनी ह्या पोळ्या डब्यामध्ये भरायला हरकत नाही. तर अशा पद्धतीने ह्या पोळ्या आपल्या तयार झाल्या आहेत. तुम्ही सगळ्यांनी जरूर ह्या पोळ्या करून बघा आणि एकदा नाही जमणार, दुसऱ्यांदा नाही जमणार, पण तिसऱ्यांदा मात्र नक्की जमतील. कुठलीही गोष्ट या जगामध्ये जमणार नाही अशी गोष्टच नाही. त्यामुळे माझं सगळ्यांना आव्हान आहे की नवीन शिकणाऱ्या मुलामुलींनी या पोळ्यांचा प्रयत्न जरूर करावा. ज्यांना येत नाहीत त्यांनीही करावा, ज्यांना करण्याची आवड आहे त्यांनीही करावा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही सबस्क्राईब केलं आहे का? जर नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.